शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन वाढीसाठी कांदा पिकाची फुगवण, साईज, कलर, रंग, आकार आणि वजन वाढवण्यासाठी कांदा पिकाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस या खताचे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सध्याच्या घडीला भरपूरच काय सर्वच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे आणि ह्या कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी प्रत्येक शेतकरी कोणत्या ना कोणत्या खता औषधांची फवारणी किंवा पाण्यातून देत असतो. मग मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे बेचाळीस सत्तेचाळीस हे जे काही खत आहे तर याची वरून फवारणी देखील सांगणार आहे आणि हे खत आपण पाण्यातूनही देखील सोडणार आहोत. यामुळे होणारे जबरदस्त फायदे कशा पद्धतीने असणार आहे या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचंय. तुम्ही कांदा पिकाची लागवड केली आहे ना, खाली कमेंट बॉक्समध्ये आहे ना, धडाधड कमेंट्स करा, कुठून कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून गावातून व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट्स करायची. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. ज्या वेळेस आपला कांदा लक्षात घ्या साठ सत्तर आणि ऐंशी दिवसांच्या दरम्यान असतो, म्हणजे कसा काही शेतकरी लाल कांदा लागवड करतात तर हे दोन ते अडीच महिन्यांच्या दरम्यान हे खत द्यायचंय. तर ज्या शेतकऱ्यांकडं जो चाळीमध्ये ठेवायचा कांदा असतो तर म्हणजे साडेचार महिन्याचा कांदा, तर ह्या टायमिंगला आपण सत्तर ते ऐंशी दिवसांच्या दरम्यान हे खत देऊ शकतोय. तर हे आता खत आहे तरी काय नेमकी, तर लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचं घ्या तुम्ही, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस प्लस एफ ई म्हणजे फेरस यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर बेचाळीस टक्के यामध्ये आहे फॉस्फरस आणि सत्तेचाळीस टक्के आहे यामध्ये पोटॅश, लक्षात घ्या, आणि दोन पॉईंट आठ टक्के यामध्ये फेरस आपल्याला बघायला मिळतं. आता लक्षात घ्या, आपण कांदा पीक करत असताना आपल्याला कांदा आपला ज्यावेळेस साठ दिवसापासून पुढे जातो त्या टायमिंगला फॉस्फरस आणि पोटॅश युक्त खतांचा वापर करणं गरजेचं असतं, जेणेकरून कांद्याची साईज जास्त प्रमाणे होईल. आता हे जर तुम्ही खत तुमच्या कांदा पिकाला घेत असाल तर कशा पद्धतीने घ्यायचं आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे की ज्या वेळेस आपला कांदा साठ दिवसापासून पुढे जाईल त्या टायमिंगला आपण खालून पाण्यातून प्रति एकरासाठी अडीच किलो शंभर लिटरचं बॅरेल जे आहे यामध्ये घ्यायचं, यामध्ये अडीच किलो खत टाकायचं आणि हे खत अतिशय गरम स्वरूपात असते, लक्षात घ्या, चटका लागन असं हे खत आहे.
जर तुमच्याकडे माझ्यासारखं पाटपाणी आहे तुम्ही पाटपाण्यातून सोडू शकता. काही शेतकरी म्हणते आम्ही मल्चिंगवर केलाय कांदा, काही शेतकरी म्हणते फक्त ड्रिप व बेडवर केलेला आहे. तुम्ही ड्रिप मल्चिंगनेही देऊ शकता, पाट पाण्यातूनही देऊ शकता. यामुळे जबरदस्त फायदे होणार आहेत ते तर सांगणार आहे, पण काही शेतकऱ्यांना याची वरूनही फवारणी करायची असते तर हे लिक्विड स्वरूपात देखील आपल्याला बघायला मिळतं आणि पावडर स्वरूपात देखील आपल्याला बघायला मिळतं. वरून फवारणी करते वेळी लिक्विडमध्ये घेत असाल पाचशे मिली प्रति एकरासाठी आपल्याला घ्यायचे आणि याची फवारणी करायची आणि पावडर स्वरूपात फवारणी करत असाल प्रति पंप शंभर ग्रॅम म्हणजेच प्रति एकरासाठी एक किलो याप्रमाणे आपल्याला घ्यायचे, याची फवारणी करायची आहे. पण यामध्ये आपण काय करू शकतोय, युनिक घेऊ शकतोय, कॅब्रॉन सुपर घेऊ शकतो, गोदरेजचं डबल हे घेऊ शकतो, ताबोली देखील घेऊ शकतो, चमत्कार देखील घेऊ शकतो, लिओसिन देखील घेऊ शकतो. यापैकी कोणतेही एक आपण यामध्ये घेऊ शकतो आणि बेचाळीस सत्तेचाळीस बरोबर याची फवारणी करू शकतो. यामुळे होणार तरी काय, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कांद्याची माना लांबलेल्या आहेत, ह्या बसण्याचं काम होणार, खाली साईज व्हायचं काम होणार. खालून पाण्यातून जर देत असाल निश्चित स्वरूपात फुगवण, कलर, आकार, रंग, चकाकी, क्वालिटी, शायनिंग, वजन जास्त प्रमाणे वाढलेलं दिसणार. वरून फवारणी करत असाल वरून पातीचा रस खाली उतरतो, खालून साईज जास्त प्रमाणे व्हायला मदत होते आणि एकंदरीतच तुमचा कांदा ज्या शेतकऱ्याला काढून लगेच विकायचं ते विकू शकता, ज्या शेतकऱ्याला चाळीमध्ये ठेवायचं ते चाळीमध्ये देखील ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या कांदा पिकाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस या खताचा वापर करत असाल तर अशा पद्धतीने तुम्हाला फायदा झालेला निश्चित स्वरूपात दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतात कांदा पीक आहे या कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे कसं काढणार, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस या खतामुळे कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे याची माहिती सांगितलेली आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये कांदा पिकाला झिरो बावन्न चौतीस या खताचे होणारे जबरदस्त फायदे ही व्हिडिओ दोन दिवसात तुमच्या समोर घेऊन येणार आहे. ही आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती असते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कशी, खाली शेअरचं बटन दिसत असेल क्लिक करा, मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.